अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये 22 जानेवारीला रामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. पण याच दरम्यान राजकारण सुद्धा तापलं आहे. पण आता याच वादावर राम मंदिर आंदोलनातील प्रमुख चेहरा राहिलेल्या uma bharti यांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय. एवढंच नाही तर त्यांनी विरोधकांना देखील सल्ला दिलाय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये uma bharti यांनी आपली सडेतोड भूमिका मांडली आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी मुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्री राहिलेल्या uma bharti यांनी या मुलाखतीत मांडलेल्या भूमिकेची आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. या मुलाखतीत त्या म्हणतात, प्राणप्रतिष्ठेला उपस्थित राहण्याचं आमंत्रण हा राम मंदिर तीर्थक्षेत्र ट्रस्टचा निर्णय आहे. हा राजकीय कॉल नाही. रामभक्तीवर आमचा कोणताही कॉपीराईट नाही. भगवान राम आणि हनुमानजी भाजपचे नेते नसून ते आपला राष्ट्रीय अभिमान आहेत. कोणीही त्यांच्या मंदिराच्या अभिषेकात सहभागी होऊ शकतो आणि कोणालाही त्यासाठी आमंत्रित केलं जाऊ शकतं. मी सर्व राजकारण्यांनाही सांगेन की याकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहू नका. तुमच्या घरांमध्येही रामाचे फोटो आहेत. तुमच्या नावावरही राम असू शकतो. त्यामुळे तुम्ही त्यात सहभागी व्हा. तुम्हाला मतं मिळणार नाहीत याची भीती बाळगू नका. मी भाजपच्या लोकांनाही सांगेन की या अहंकारातून बाहेर पडा की फक्त तुम्हीच रामाची पूजा करू शकता. मी विरोधकांनाही सांगेन, तुम्हाला तिथे बोलावलं जाईल या भीतीपासून मुक्त व्हा. अहंकार किंवा भीती यामधून मुक्त राहून आपण सर्वांनी रामलल्लाच्या अभिषेकात आनंदाने सहभागी झालं पाहिजे, असं थेट भाष्य त्यांनी केलं आहे. राम मंदिराच्या आंदोलनात uma bharti या देखील अग्रस्थानी होत्या. 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशीद पाडली जात असताना uma bharti तिथं उपस्थित होत्या. या प्रकरणातल्या आरोपींमध्ये त्यांचं देखील नाव होतं. पण 2020मध्ये या सर्वांना सीबीआयच्या विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. गेल्या वर्षी अलाहाबाद उच्च न्यायालयाने सुद्धा त्यांच्या निर्दोष सुटकेविरुद्ध केलेलं अपील फेटाळलं होतं. रामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला त्या देखील उपस्थित राहणार आहेत. ज्यासाठी संघर्ष केला ते स्वप्न पूर्ण होताना पाहण्याची संधी uma bharti यांना मिळते आहे.